नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही कर्क राशीचे आहात का किंवा तुमच्या जवळची एखादी व्यक्ती कर्क राशीची आहे का? तर ही माहिती तुमच्यासाठीच आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीच्या स्वभावाची संपूर्ण माहिती, त्यांचे गुण वैशिष्ट्य, चांगली वाईट बाजू आणि विशेषतः वयाच्या तिशीनंतर यांच्या आयुष्यात कोणती जादू घडते. तर सर्वात आधी जाणून घेऊया या राशीचा स्वभाव आणि वैशिष्ट्य. कर्क राशी ही राशीचक्रातील चौथी राशी आहे, जी जलतत्वाची आणि चंद्रग्रहाने शासित राशी आहे. ही राशी सामान्यतः भावनिक, संवेदनशील आणि कुटुंबप्रेमी म्हणून ओळखली जाते. कर्क राशीच्या व्यक्तींचा स्वभाव हा परिवर्तनीय असतो, म्हणजे त्यांचा मूड आणि स्वभाव चंद्राच्या कलांप्रमाणे बदलत राहतो. होय, ते जर आज हसतमुख असतील तर उद्या थोडेसे उदासही असू शकतात, पण हे बदल त्यांना खास बनवतात. कर्क राशीची लोक घर आणि कुटुंबाचे खरे रक्षक असतात. त्यांना सुरक्षितता हवी असते, जणू क्रॅबचा शेल असते, कारण ते बाहेरून कठीण असतात पण आतून सुरक्षित वाटतात. ते भावनिक असतात इतके की इतरांच्या दुःखात ते स्वतःही बुडवून जातात. ही राशी सामान्यतः भावनिक, संवेदनशील आणि कुटुंबप्रेमी म्हणून ओळखली जाते. त्यांना घर, कुटुंब आणि सुरक्षिततेची खूप ओढ असते. कर्क राशीचे लोक अतिशय भावुक असतात. ते इतरांच्या भावनांचा आदर करतात आणि त्यांना मदत करण्यात सदैव तत्पर असतात. त्यांचा स्वभाव देखभाल करणारा असतो, ज्यामुळे ते उत्तम मित्र, पालक किंवा जोडीदार ठरू शकतात. ते इतरांची काळजी घेण्यास माहीर असतात. आई वडील असतील तर अप्रतिम, मित्र असतील तर नेहमीच सपोर्टिव्ह, शिवाय लॉयल आणि डिपेंडेबलसुद्धा असतात. तर या व्यक्ती शब्द पाळतात. ते जिद्दी आणि दृढ असतात. त्यांना जन्मस्थान आणि मुळाशी खूप लगाव असतो आणि ते स्थान परिवर्तनही करत राहतात. ही लोक कल्पनाशक्तीचे धनी असतात. त्यांचं मन वेगानं चालतं. ते भाषा आणि संवाद कौशल्यात निपुण असतात. ते जिज्ञासू आणि कर्तव्यदक्षसुद्धा असतात, ज्यामुळे समाजात त्यांना मान सन्मानही मिळतो. तसेच ते हसतमुख आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व असतात. यांच्या स्वभावात दृढता असते आणि ते शब्दाचे पक्के असतात. ते प्रेमळ आणि निष्ठावान असतात, पण कधीकधी लवकर दुखावले जाणारे आणि मूड बदलणारे असतात. ते घर आणि सुखसुविधांची इच्छाही ठेवतात. यांची नकारात्मक बाजू म्हणजे मुडी आणि अस्थिर असू शकतात.
शनी आणि सूर्याच्या प्रभावाने त्यांचा अहंकार वाढू शकतो. चंद्राच्या प्रभावाने त्यांचा मूड स्विंग हा होतच राहतो. आता कर्क राशीची लोक ही प्रेमात आणि वैवाहिक जीवनात कशी असतात? तर ती अतिशय संवेदनशील आणि भावूक असतात. ते प्रेमाला जीवनाचा आधार मानतात आणि कमिटमेंट, प्रेम, लक्ष देणं आणि उत्कटता यांना महत्त्व देतात. बाहेरून कठोर दिसत असले तरी ते आतून नाजूक आणि रोमॅन्टिक असतात. ही लोक भावनिक सुरक्षितता आणि स्थिरता शोधत असतात. शिवाय लग्नानंतर कर्क राशीची लोक ही खरी होम मेकर्स ठरतात. ते वैवाहिक जीवनाला कमिटमेंट आणि लॉयल्टीचा आधार मानतात आणि जोडीदाराची काळजी आई वडिलांसारखीच घेतात. पण मुडी आणि ओव्हर प्रोटेक्टिव्ह असल्यामुळे कधीही ओव्हर वाटू शकतात. कर्क राशीच्या लोकांचं वैवाहिक जीवन हे दीर्घ आणि सुखी असते, कारण ते ट्रस्ट आणि डेडिकेशन देतात. तुमचीही रास कर्क असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही कर्क राशीचे आहात का किंवा त्यांच्याशी जोडलेले आहात का? तर त्यांच्या भावनांचा सन्मान द्या आणि स्थिरता द्या. नक्कीच सुखी जीवन तुम्हालाही मिळेल. आता वयाच्या तिशीनंतर कर्क राशीच्या लोकांमध्ये कोणते बदल घडतात? तर वयाची तिशी ही कर्क राशीच्या लोकांसाठी ही एक टर्निंग पॉईंट असते. हा तो काळ आहे जेव्हा ते स्वतःला आणि आपल्या आयुष्याला अधिक चांगल्या पद्धतीने समजायला लागतात. ते आयुष्याला गंभीरपणे आणि प्रेमाने आणि काळजीने पाहायला शिकतात. तिशीनंतर त्यांना आपलं घर, कुटुंब व जोडीदार यांच्याशी असलेलं नातं अधिक मजबूत करण्याची इच्छा होते. घर वैवाहिक असतील तर लग्न किंवा दीर्घकालीन नात्याचा विचार करायला लागतात. जर वैवाहिक नसतील तर घरातलं वातावरण सुखी ठेवण्यासाठी जास्त मेहनत घेतात. तिशीनंतर ते आपल्या करिअरमध्ये स्थिरता मिळवण्याचाही प्रयत्न करतात. तरुणपणी कर्क राशीची लोक इतरांसाठी खूप काही करतात, पण स्वतःच्या गरजांकडे दुर्लक्ष करतात. मात्र वयाच्या तिशीनंतर त्यांना स्वतःच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी घ्यायची गरज समजते. वयाच्या तिशीनंतर ते आपल्या जोडीदाराशी किंवा मित्रांशी असलेल्या नात्यांमध्ये अधिक प्रामाणिक आणि गंभीरही होतात. त्यांना फक्त वेळ घालवायला नाही, तर खोल आणि अर्थपूर्ण नातं हवं असतं. अविवाहित असतील तर ते लग्नाचा किंवा सेटल होण्याचा विचारही करतात. चंद्राचा प्रभाव असल्यामुळे कर्क राशीची लोक स्वाभाविकपणे थोडे आध्यात्मिक असतात. वयाच्या तिशीनंतर त्यांना आयुष्याचा खरा अर्थ काय, आपण काय साध्य करायचं याचा विचार येतो. ते ध्यान, पूजा किंवा निसर्गाशी जोडले जाण्या सारख्या गोष्टींकडे जास्त वळता. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार 30व्या वर्षी काही महत्त्वाचे ग्रहांचे गोचर कर्क राशीच्या लोकांवर परिणाम करतात. या 30च्या आसपास शनीची साडेसाती किंवा 2.5 वर्षाचा काळच असतो, जो त्यांना जबाबदाऱ्या आणि जीवनातील धडे शिकवतो. हे शनी गोचरामुळे होतं, त्यामुळे ते अधिक प्रॅक्टिकल आणि कठोर निर्णय घ्यायला शिकतात. एवढंच काय, तर गुरुचं गोचर, गुरु म्हणजे बृहस्पती, जर अनुकूल असेल तर त्यांना नव्या संधी, विशेषतः करिअर आणि शिक्षणात यश मिळतं. आता कर्क राशीच्या लोकांसाठी काही टिप्सही देण्यात आल्या आहेत. ते म्हणजे भावनांचा आदर करा, पण त्यात अडकू नका. तुम्ही भावनिक आहात, पण प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेऊ नका. थोडं मोकळं राहा. तुम्ही इतरांसाठी खूप करता, पण स्वतःच्या आनंदासाठीही थोडा वेळ द्या. भविष्यासाठी आता तयारी केली तर पुढे ताण कमी होईल. नात्यांमध्ये प्रामाणिक राहिलं आणि स्पष्ट बोललं तर नक्कीच याचा फायदा होईल, असं ज्योतिषशास्त्रात सांगितलंय. माझीही रास कर्क आहे. तुमची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.